सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व विविध केडीएमसी मुख्यालयासमोर बेमुदत उपोषण विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाचे जिल्हा प्रमुख राजा बेळणेन यांनी आजपासून कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे त्यासोबत आतिशेख सलाम शेख सागर पहाडी आदी महिला कार्यकर्त्याही उपोषणाला बसल्या आहेत जिल्हाध्यक्ष बळले नवरो यांनी सांगितले की दलित आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या यांच्या वन जमिनीवर पुनर्वसन करणे असा कायदा आहे आमच्या वस्तीमध्ये गटारे पाणी राहण्यासाठी मोफत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली नाही कल्याणपूर्वेतील कचोरे परिसरातील माता रमाबाई नगरात आर्थिकदृष्ट्या मागास आणि दलित नागरिकांची वस्ती आहे दलित वस्ती सुधारणे अंतर्गत आम्हाला महापालिकेकडून उपलब्ध करून दिल्या जात नाही सरकारने दिलेला अधिकार आणि उपलब्ध करून दिलेल्या निधीचा आमच्या विकासासाठी काही एक उपयोग होत नाही सोयी नाही त्यात एका रस्ते विकास प्रकल्पात आमची घरे बाधित होत आहे आम्हाला पर्याय घरी दिली जावीत अशी आमची मागणी आहे त्याचबरोबर महापालिका हद्दीतील फेरीवाल्यांच्या हरकती सूचनांची दखल घेतली जात नाही त्यांना व्यवसाय करण्यासाठी महापालिकेने जागा उपलब्ध करून द्यावी असा उच्च न्यायालयाचा आदेश आहे त्यांची अंमलबजावणी महापालिका प्रशासनाकडून केली जात नसल्याचा आरोप बल्लेनौरू यांनी केला आहे जोपर्यंत आमचे प्रश्न सोडवले जात नाही तोपर्यंत हे बेमुदत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा बेळेनौरु यांनी महापालिका प्रशासनाला दिला आहे अनुसूचित जाती अल्पसंख्याक तसेच आर्थिकदृष्ट्या चमकवत असणाऱ्या ताबा वैवड कब्जेदार वगवडदार वैवडदार असणाऱ्यांना वर्षोनुवर्ष वन जाग्यावर राहत असणाऱ्या लोकांना पुनर्वसनच्या कायद्यांतरकाली पक्के घरं मोफत द्यावी अशी शासनाची योजना आहे पण शासनाची योजना असताना आमच्याकडं कुठलं गटरीव काढले जात नाहीत आम्हाला शौचालय दिलं जात नाही किंवा आम्हाला कुठले रस्ते दिले जात नाहीत आणि पक्क घरं तर लांबच राहिलं हा त्या मध्ये सुद्धा आम्हाला सुखाने राहू देत नाही अशी इथल्या महानगरपालिकेची आत्ताची दुर्दैव अशी आहे आम्ही वेळोवेळी आयुक्त साहेबांना भेटून त्या ठिकाणी माता रमाय आंबेडकर नगर सर्वेनगर कचोरी गोविंदवाडी येथे अनेक वर्षापासून लोक राहतात पण त्या तिथली परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी माणूस म्हणून जगण्याचा आम्हाला अधिकारच नाही आहे तरीसुद्धा आम्ही आमच्या त्या ठिकाणी वाटचाल करीत असताना आम्ही शासनाला मागतो की साहेब आमच्या हक्काचं जे आहे <bio> जे वेळोवेळी शासनाने आम्हाला दिलेलं आहे ते तरी आम्हाला द्या पाणी मागायला गेलं तरी दिलं जात नाही रस्ते मागायला गेलं तरी दिलं जात नाही आता आम्ही म्हणतो आमचे रस्ते ज्या रस्त्यामध्ये आमच्या घरे गेलेले आहेत आमची दुरावस्था झालेली आहे त्या गेलेल्या रस्त्यामध्ये मोफत घरं आम्ही आपण देणार हे कबूल केलेलं होतं पण आता आपण ते घरं पण देत नाही आता तुमची मागणी काय आहे आमची मागणी असं आहे की माता आंबेडकर नगर या ठिकाणी जे रहिवासी राहतात तेथील रहिवाशांना शासन निर्णयानुसार गलित्च वस्ती निर्मूलन अंतर्गत पाणी नळ रस्ते ड्रेनेज आणि पक्के घर हे मोफत दिले पाहिजे ही एक प्रमुख मागणी आहे आणि दुसरी मागणी अशी आहे महानगरपालिका प्रवास क्रमांक तीन क यामध्ये पत विक्रेता दुकानदार फेरीवाले नागरी गृहनिर्माण संकुलन व्यावसायिकांच्या हरकती असताना त्या ठिकाणी त्या लोकांना उपजीविकेचं साधन म्हणून सन दोन हजार पाच मार्च दोन हजार चौदाला केंद्र शासनाने यांना ते रोजीरोटी करण्यासाठी फेरीवाल्या पातळीचा कायदा बनवला आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने आम्हाला महानगरपालिका करूनच खाऊ देत नाही प्रत्येक फेरीवाल्यावर कारवाई करणं त्याचं माल जप्त करणं आणि त्याच्या कुटुंबावर उपजवारीची वेळ आणणं आता सध्याची इथल्या महानगरपालिकेची अवस्था आहे तर तो अवस्था त्या कायद्यावर ज्या कायद्यांमध्ये तरतूद आहे त्या कायद्याप्रमाणे आमचं फेरीवाल्यांचं पुनर्वसन करावं आम्हाला पोटोपास पोटो द्यावं आणि पोटोपाठ देऊन जर आम्हाला जर दुसरीकडे आम्ही गेलो त्यावेळी मग आमच्याकडे तुम्ही अत्यम काढून घ्यावं पण आमच्याकडे कायदा असताना सर्व असताना इथले महानगरपालिकेवाले जाणून बुजून आमच्या फेरीवाल्यांना कारवाई करतात आणि माल उचलून देतात हो, तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन नावाला विसरू नका आमचे ध्येय आम्ही तुमच्या सोबत पुन्हा धन्यवाद